एका शाळकरी मुलाचा तीन मजली इमारतीवरून पडून झालेला मृत्यूची हृदयद्रावक घटना धुळे जिल्ह्यातील कापडणे गावात घडली. आदर्श माध्यमिक विद्यालयात इयत्ता सहावीत शिक्षण घेणारा रक्षित प्रभाकर पाटील, वय अकरा, हा पतंग उडवत असताना इमारतीवरून पाय घसरल्याने खाली कोसळला आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास रक्षित नेहमीप्रमाणे शाळेत जाण्यासाठी घराबाहेर पडला. घरून निघताना त्याने आईजवळ बसून जेवण केले आणि "आई, मी शाळेत जातो" असे सांगून रक्षित घरातून निघाला. गावातील रस्त्याने जात असताना त्याला काही मित्र पतंग उडवत असल्याचे दिसले. त्यांच्यासोबत खेळण्याच्या उत्साहात रक्षितही जवळच्या तीन मजली इमारतीवर आपल्या मित्रांकडे पोहोचला. सदर इमारतीचे बांधकाम सुरू होते, परंतु त्या दिवशी मजूर कामावर नव्हते. त्यामुळे मुलांनी नजर चुकवत इमारतीच्या स्लॅबवर चढून पतंग उडवण्याचा मोह केला. दरम्यान स्लॅबच्या मध्यभागी असलेल्या डगजवळ रक्षितचा पाय घसरला. अनावधानाने तोल गेल्याने तो थेट खाली पडला आणि या दुर्घटनेत त्याचा जागीच मृत्यू झाला. अत्यंत हुशार, चपळ आणि मित्रांनी वेढलेला रक्षित हा कुटुंबातील लाडका मुलगा होता. काही तासांपूर्वी आईजवळ बसून हसत खेळत जेवण करणारा रक्षित पुन्हा घरी परतणार नाही हे कुटुंबाच्या कल्पनेपलीकडचे होते. रक्षितचा शेवटचा वाढदिवसही केवळ साडेतीन महिन्यांपूर्वी म्हणजे सव्वीस सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला होता. कुटुंबाला आजही तो दिवस आठवतो, पण नियतीने त्याचा तोच शेवटचा वाढदिवस ठरवला. रक्षितच्या निधनाने कापडणे गावात शोककळा पसरली आहे. त्याच्या पश्चात आई वडील, एक भाऊ व आजोबा असा परिवार आहे. गावकऱ्यांसह शाळेमध्येही दुःखाचे वातावरण असून शिक्षक, मित्र आणि नातेवाईकांनी रक्षितच्या अकस्मात निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. बांधकाम सुरू असलेल्या इमारतीवर योग्य सुरक्षा व्यवस्था नसणे, इमारतीच्या परिसरात प्रवेशावर कोणतेही नियंत्रण नसणे आणि मुलांची निष्पाप उत्सुकता या सर्वांचे दुर्दैवी मिश्रण झाली आणि एका निरागस जीवाची हकनाक आहुती दिली गेली. या घटनेनंतर सुरक्षा नियमांचे पालन आणि अशा बांधकामांवर मुलांचा प्रवेश रोखण्यासाठी स्थानिक प्रशासनाने अधिक कडक उपाययोजना करण्याची गरज व्यक्त झाली आहे.